प्रचारादरम्यान मी तुमच्याशी बोललो त्यावेळेला विरोधक मला असं म्हणत होते की भूपेश राऊतला सांगा त्यांनी फक्त 5 मतं त्याच्या क्षेत्रातून काढावे, परंतु तुम्ही 5000 पेक्षा जास्त मतं जी आहेत ती लीड घेऊन दिलेली आहे.
सगळीकडे लीड आहे त्यांना.
विजय हा सगळ्यांचा आहे आणि ज्यांनी माझ्याबद्दल जे बाकीत केले त्यांना आज कळून चुकलं की काय आहे भारतीय जनता पार्टी ताकद ती.
या बहुजन विकास आघाडीला या वसई तालुक्यातून हद्दपार
पाहिजे. बहुजन विकास आघाडीचं जे कुशासन आहे, जे एवढे वर्ष 35 वर्ष राज्य करून Vasai Virar ला मागे ठेवलेलं आहे, त्यांना हरवण्यासाठी असंच सगळ्या विरोधी पक्षांनी आणि विरोधी संघटनांनी जर एकत्र आलं तर आता जसं लोकसभेला सुपडा साफ झालाय तसाच विधानसभेत सुद्धा बहुजन विकास आघाडीचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पालघर लोकसभेची जागा जवळजवळ भाजपने आता जिंकलेली आहे. अनेक चर्चेत राहिलेली पालघर लोकसभेची जागा अखेरीस भाजपने पालघरचा गड राखला. सध्या माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देखील आहेत आणि ज्या पक्षांनी ज्या संघटनांनी भारतीय जनता पार्टीला मदत केली ते देखील आहेत. जाणून घेऊया भारतीय जनता पार्टीच्या त्याचबरोबर ज्या संघटना हेमंत विष्णू सावरा यांच्या सोबत होत्या त्यांचं काय म्हणणं आहे. सुरुवातीला मी जाणार आहे, आपल्यासोबत आहेत मयुरेश वाघ. मयुरेशजी, कसा प्रवास राहिला, कशा प्रकारे प्रचार केला गेला? आपण जर पाहिलं तर एकंदरीत उमेदवारी जाहीर व्हायला खूप वेळ लागला, परंतु असा विजय होईल हे कधी समजलं नव्हतं. काय कारण याच्या मागचं?
नाही, आम्हाला त्याचा पूर्ण विश्वास होता की पालघर लोकसभेमध्ये कमळ फुलणार आणि तसाच निकाल लागला. आपण बघितलं 14, 18 आणि 19 या तीन निवडणुकांपेक्षाही ऐतिहासिक असा पालघर लोकसभेमध्ये निकाल लागलेला 1,83,000चं मार्जिन मिळालेलं आहे. आणि जो Vasai Virar मधला स्थानिक पक्ष दावा करत होता की जिंकणार जिंकणार, तो तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेलेला आहे. आणि खास करून मी बीजेपीचे वसई विधानसभेमधले जे कार्यकर्ते आहेत, भूपेश राऊत, रामदास मेहरदादा, कल्पेश नाईक, आम्ही सगळेच हे जे टीम वर्क आहे, वसई विधानसभेत सुद्धा भाजपला चांगलं मतदान झालं. नालासोपारा विरार विधानसभेमध्ये आम्ही आमच्या संघटनेने पाठिंबा देऊन प्रचारामध्ये सक्रिय आम्ही उतरलेलो, तिकडे सुद्धा अतिशय चांगलं मतदान झालेलं आहे. आणि सगळ्या साही विधानसभामध्ये डॉक्टर हेमंत सावरा जे उच्च शिक्षित आणि चांगले, अत्यंत चांगले स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार आहेत, त्यांना मतदान झालेलं आहे आणि लोकांनी पूर्णपणे नकारात्मक जे राजकारण करतात त्यांना नाकारलेलं आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर विधानसभेला काय भूमिका असणार आहे, कशा प्रकारे कशा पद्धतीने तुम्ही या ज्या 3 विधानसभा ज्या बहुजन विकास आघाडीकडे आहेत त्या कशा खेचून घेणार?
मला असं वाटतंय की आता जर असे लोकसभेला जे सगळ्यांनी प्रयत्न केले तसेच जर विधानसभेला केले तर येत लोकसभा तो सिर्फ झाकी आहे, विधानसभा भी बाकी आहे. आणि यांच्यापासून लोकांना मुक्ती पाहिजे. बहुजन विकास आघाडीचं जे कुशासन आहे जे एवढे वर्ष 35 वर्ष राज्य करून Vasai Virar ला मागे ठेवलेलं आहे, त्यांना हरवण्यासाठी असंच सगळ्या विरोधी पक्षांनी आणि विरोधी संघटनांनी जर एकत्र आलं तर यांचा तिन्ही विधानसभेमध्ये पराभव होईल आणि यांचा आता जसं लोकसभेला सुपडा साफ झालाय तसाच विधानसभेत सुद्धा बहुजन विकास आघाडीचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.
विधानसभेत देखील बहुजन विकास आघाडीचा सुपडा साफ केल्याशिवाय ही लोक राहणार नाहीत असं यांचं म्हणणं आहे. रामदासजी, आपण जर पाहिलं तर वाढवण बंदराचा विषय आहे तो सुरुवातीला खूप गाजला, परंतु ज्या मतदारसंघात वाढवण बंदर आहे त्याच मतदारसंघात हेमंत विष्णू सावरा यांनी आघाडी घेतली, याचा मागचा नेमका काय कारण आहे?
सांगतो तुम्हाला, सुरुवातीला विरोधकांनी वाढवण बंदराचा इश्यू केला गेला, परंतु आमचे या लोकसभेचे माजी खासदार, माजी मंत्री आदरणीय रामभाऊ नाईक, आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार या दोन्ही नेत्यांनी त्या वाढवण बंदराच्या कार्यक्षेत्रामध्ये बैठका घेतल्या, लोकांचे झालेले गैरसमज दूर केले, त्यामुळे ते परिवर्तन झालं आणि त्या परिवर्तनाची नांदी आमच्या मतदारपेटीमध्ये पॉझिटिव्हली आम्हाला मतं मिळाली.
आता पुढची तुमची भूमिका काय असणार आहे? कारण कुठेतरी आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक ही आगामी कधीही होऊ शकते. मग असं असताना भारतीय जनता पार्टीची काय भूमिका असणार आहे? विधानसभेत एक मच्छीमार म्हणून तुमची जर निवड केली गेली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
100% आम्ही त्या प्रतीक्षेत आहोत आणि आम्हाला पक्ष संधी देईल आणि जर आमची निवड झाली, आम्हाला प्रतिनिधी मिळाला तर आम्ही या पश्चिम किनारपट्टीत जेवढा आगरी कोळी समाज आहे आणि आमचा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही या संधी सोनं करू आणि विधानसभा एक हाती जिंकून आणू आम्ही महायुतीचे कार्यकर्ते.
आपण एकंदरीत जर पाहिला तर खऱ्या अर्थाने आपल्यासोबत यावेळेला भूपेश राऊत आहेत, त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करू. भूपेशजी, सगळ्यात पहिला त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. तुम्ही बहुजन विकास आघाडी पक्ष सोडून तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलात. ज्या वेळेला प्रचारादरम्यान मी तुमच्याशी बोललो त्यावेळेला विरोधक मला असं म्हणत होते की भूपेश राऊतला सांगा त्यांनी फक्त 5 मतं त्याच्या क्षेत्रातून काढावे, परंतु तुम्ही 5000 पेक्षा जास्त मतं जी आहेत ती लीड घेऊन दिलेली आहेत.
सगळीकडे लीड आहे त्याच्याकडे.
आणि खऱ्या अर्थाने मी जेव्हापासून तुमच्याशी भेटलोय किंवा तुमच्याशी बोलतोय त्या दिवसापासून तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये खूप जुने नेते आहेत असं आम्हाला वाटतंय. काय कारण याच्या मागचं?
हे बघा, लोकांचा असलेला विश्वास भारतीय जनता पार्टीवर, उमेदवार आमचे जे डॉक्टर हेमंत सावरा, सुशेख चित्ते आणि सर्व कार्यकर्ते, आता माझ्याबरोबर आमचे जिल्हा सचिव आहेत कल्पेश नाईक आहेत, सरचिटणीस आहेत आमचे आशिष जोशी आहेत, आमचे ज्येष्ठ नेते रामदासी मेहर आहेत, प्रफुल्ल ठाकूर मनसेचे अध्यक्ष आहेत. या सर्वांनी आम्हाला सगळ्यांनी मदत केली आहे आणि हा विजय हा सगळ्यांचा आहे. आणि ज्यांनी माझ्याबद्दल जे बाकीत केले आहे त्यांना आज कळून चुकलं की काय आहे भारतीय जनता पार्टी ताकद ती. आणि
पुढची वाटचाल तुमची काय असणार आहे? कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत. जर पक्षाने तुम्हाला संधी दिली तर त्या संधीचा उपयोग करणार का?
नाही, पक्षाने संधी दिली तर सर्वप्रथम आमच्या पक्षामधले ज्येष्ठ आहेत त्यांना पहिली संधी.
क्या बात है, क्या बात है. म्हणजे आपण एकंदरीत जर पाहिला तर भूपेश राऊत यांनी यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. आपल्यासोबत यावेळेला मनसेचे प्रफुल्ल ठाकूर आहेत, त्यांना देखील आपण त्यांची प्रतिक्रिया विचारणार आहे. ठाकूर साहेब, आपण जर पाहिलं तर वसईमध्ये एक मुद्दा गाजला, तो मुद्दा म्हणजे 29 गावचा मुद्दा. त्यामुळे कुठेतरी कॅथलिक समाज जो होता तो भारती कांबळे यांच्याकडे वळला गेला असं सांगितलं गेलं. त्याच्यानंतर मुस्लिम समाज जो बऱ्यापैकी आपल्याला वसई विधानसभेमध्ये दिसतो तो देखील भारती कांबळे यांच्याकडे वळलेला दिसतो, परंतु निकालात त्या गोष्टी दिसत नाही. काय करिश्मा केलाय मनसेचं, काय तिथे नाणं खणखणलं?
बघा, 29 गावांचा ज्या वेळेला मुद्दा सुरू होता आणि गावं वगळण्यासाठी 53 गावं वगळण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असोत, पदाधिकारी असोत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते हे एक दिलाने काम करीत होते. आणि त्यावेळेला जी आंदोलनाची मोठ बांधली होती त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि भारतीय जनता पार्टीचेच पदाधिकारी कार्यकर्ते आघाडीवर होते आणि त्यामुळे सातत्याने 29 गावं वगळण्यासाठी आमचं सर्वांचं योगदान मोठं आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने या वसईच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मतदारांनी जो कौल दिलेला आहे, खरोखरच मी मतदार राजाचा आभार मानतो की ही जी काही 35 वर्षानंतर मागे 10 वर्षापूर्वी परिवर्तनाची जी लाट आली होती त्यानंतर आता पुन्हा एकदा एक संधी आलेली आहे आणि या संधीचं खरोखरच या वसईच्या तिन्ही विधानसभेमध्ये आम्ही सर्वजण सोनं करू आणि या बहुजन विकास आघाडीला या वसई तालुक्यातून हद्दपार करू.
बहुजन विकास आघाडीला आम्ही हद्दपार करू. सध्या आपण जर पाहिलं तर पालघर लोकसभेची जागा जी आहे ती हेमंत विष्णू सावरा यांनी प्रचंड विक्रमी मताने जिंकलेली आहे. असं असताना येणाऱ्या विधानसभेमध्ये भाजपाची भूमिका काय असणार हे पाहण्यासारखं ठरेल, परंतु कुठे ना कुठे कमल मात्र आपल्याला पालघरमध्ये फुललेला दिसतो. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.